सरकार शांत बसलेलं आहे आणि मग इथून तिथून भलते सलते विषयांमध्ये लक्ष विचलित करतं. पण हिंमत असेल तर मग ते अबू आझमी असतील किंवा कोरटकर असतील किंवा सोलापूर सोलापूरकर असतील, करा ना अटक त्यांना, बेड्या ठोका.
सर, आज कोरटकर आणि Devendra Fadnavis आंचे फोटो देखील समोर आलेले आहेत. आज कोरटकर आणि देवेंद्र Fadnavis आंचे फोटो देखील समोर आले आहेत.
आता आज फोटोज खूप चर्चेत आहेत, अनेक फोटोज चर्चेत झालेले आलेले आहेत, पण महत्वाची गोष्ट म्हणजे ज्यांची पोच मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यापर्यंत आहे त्यांना काय कोण अटक करणार आहे? काल देखील आपण पाहिलं Dhananjay Munde प्रकरण असेल, अक्का कोण आहे अजून आम्हाला मुख्यमंत्र्यांनी सांगणं गरजेचं आहे. पण काल राजीनामा हा घेतल्यानंतर साधारणपणे प्रश्न हाच पडतो की काल जो फोटो व्हायरल झाला, काल जो फोटो सगळं चार्जशीटमधून आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचला, हा फोटो काही मुख्यमंत्र्यांच्या हाती दुसऱ्या दिवशी गेला नसेल हे तर लगेच कळतं ना. पण मग तीन महिने कशासाठी काढले, कोणासाठी काढले, कोणाला संरक्षण देत आहे आपण, कोणाचे कोणी हात बांधून ठेवलेत मुख्यमंत्र्यांचे, हा एक प्रश्न उपस्थित होतोच.
आदित्य अमृत योजना घोटाले अमृत योजना घोटाले के लिए Eknath Shinde जिम्मेदार, इस तरह का एफिडेविट दिया सुजाता सौनिक ने.
देखिए, बहुत सारे घोटाले शिंदे के हाथों से ही हुए और अगर आप सही मायने से देखिए तो ये सी एम ने Eknath Shinde को भी बर्खास्त करना चाहिए क्योंकि उनके हाथों से एम एम आर डी ए का घोटाला हो, बी एम सी में काफी सारे घोटाले हो, रोड स्कैम हो, सारे तो सारे उन्होंने ही किए.
सोलापूरकर यांचे देखील आर एस एस सोबतचे संबंध उघड झाले, फोटो.
बघा, आता तुम्हाला आठवत असेल कुरुळकरांचं काय झालं पुढे. आणि म्हणून कोणाचा कोणाशी संबंध आहे हे न बघता कुठच्याही संस्थेनी मला वाटतं कोणालाही जे देशविरोधी कारवाई करतात, महापुरुषांच्या विरोधात बोलतात, त्यांना कोणी संरक्षण देता नाही कामा.
सर, अमृत
तर Aditya Thackeray आंची प्रतिक्रिया आपण पाहत होतो. अधिवेशनाला आता काही वेळामध्ये सुरुवात होतीये. विरोधकांनी पायऱ्यांवर आज आंदोलन केलेलं आहे आणि विधानभवनाच्या पायऱ्यांवर घोषणाबाजी करत हे विरोधकांचं आंदोलन सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तर शिवरायांचा अपमान करणाऱ्यांचा सरकार मानपान करते अशा प्रकारच्या घोषणा होत आहेत आणि छत्रपती शिवरायांचा गेल्या काही वर्षांमध्ये झालेले अपमान आणि त्याचा असलेला सत्ताधाऱ्यांशी संबंध अशा प्रकारे आज हा मुद्दा घेऊन विरोधक चांगलेच आक्रमक झालेले आहेत. त्यामुळे आजची विरोधकांची रणनीती यावरून स्पष्ट होतीये. तर विधानभवनाच्या पायऱ्यांवर हे अशा प्रकारे आंदोलन विरोधकांचं सध्या सुरू आहे.
Zee twenty-four Taas.